नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात रामाचे पिंपळस या ठिकाणी असलेले श्री साई गुळ उद्योग हे शुद्ध सेंद्रिय गुळासाठी प्रसिद्ध ठिकाण बनले आहे. या ठिकाणी विविध प्रकारच्या सेंद्रिय गुळांच्या उत्पादनाची उपलब्धता असून ग्राहकांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे. येथे गुळाचे विविध प्रकार जसे की गूळ पावडर, गूळ तुकडा, काकवी यांसारखे पदार्थ उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे येथे मिळणारा गूळ शुद्ध आणि सेंद्रिय असल्यामुळे ग्राहकांचा विश्वास मिळवलेला आहे. राजूभाई हे श्री साई गुळ उद्योगाचे संचालक असून त्यांनी शुद्ध आणि दर्जेदार उत्पादनावर भर दिला आहे. अनेक ग्राहकांनीही येथे मिळणाऱ्या गुळाच्या गुणवत्तेचे कौतुक केले. त्यांनी सांगितले आहे की श्री साई गुळ उद्योग येथे शुद्ध व सेंद्रिय गुळ मिळतो. एकदा येथे भेट दिल्यास गुळाची गुणवत्ता अनुभवता येईल. जर तुम्हालाही शुद्ध व सेंद्रिय गुळ हवा असेल तर श्री साई गुळ उद्योगाला नक्की भेट द्या आणि दर्जेदार गुळाचा आनंद घ्या. आमचा पत्ता रामाचे पिंपळस, निफाड तालुका, नाशिक लोक.
आम्ही प्रवासी आहोत. नांदगाववरून नाशिकला जातो. ज्या ज्या वेळेस आम्ही जातो त्या त्यावेळेस इथून अ, गुळ खरेदी करतो. या गुळाचं वैशिष्ट्य असं की हे सर्व सेंद्रिय अ, गुळ आहे. इतर ठिकाणी अशा पद्धतीनं गुळ मिळत नाही. आपल्याला चहा वगैरे प्यायचा असेल तर चहा टाकण्यासाठी छोटी भुकटी पण आहे. त्या भुकटीना अ, ज्या गुळाची जी भुकटी असते त्या भुकटीना चहा पण चांगला मिळतो. घरी व्यवस्थित चहा होतो. अ, इतर काही गोष्टीमध्ये केमिकल जास्त असल्यामुळे दुकानात अ, आपल्याला माहिती राहत नाही का गुळ कुठून आला, कसा बनवलेला आहे. हे प्रत्यक्ष इथं अ, बनवलेलं दिसतंय आपल्याला आणि आपल्याला पाहिजे तसं छोटी भेली, मोठी भेली, त्याच्यापेक्षा मोठी, परत भुकटी, हे सर्व वेगवेगळ्या व्हरायटी गुळ इथं मिळतात. त्यामुळं येता जाता आम्ही हे खरेदी करत असतो. धन्यवाद.
का ज्ञानेश्वर यादवराव चव्हाण, राहणार नांदगाव. नाशिकहून येत असताना आम्ही सातत्याने साई गुळ उद्योग या ठिकाणावरनं अ, घरगुती वापरासाठी मोठ्या प्रमाणावरती गुळ येत असते. ठिकाणी गुळ पावडर, गुळाची भेली वगैरे असे यांचे उत्पादन आहेत. विशेष चांगले आहे. खास करून आम्ही नेहमीच आवर्जून ते या ठिकाणी येत असतो आणि इतरांना आम्ही या संदर्भात, उद्योगासंदर्भात माहिती सांगतो की ते देखील या कारखान्यावर येऊन मग गुळ नेण्याचा प्रयत्न करतात. ही जी ठिकाणं आहेत तर हे नाशिक निफाड रोडवरती रामाचे पिंपळसपासून निफाडकडे येताना अवघे एक ते दीड किलोमीटरवरती या ठिकाणी हा कारखाना आहे. चांगल्या प्रकारचं उत्पादन आहे. त्या ठिकाणी ग्राहकांनी निश्चित आपल्या आरोग्यासाठी याचा वापर करायला हरकत नाही.
साई गुळ उद्योगमधनं आम्ही कायम गुळ नेतो. तर नाशिकवरनं आम्ही गावाला जाताना किंवा गावावरनं नाशिकला जाताना अ, कायम गुळ नेतो, कारण क्वालिटी पण चांगली आहे त्यांची आणि शुद्ध गुळ मिळतो इथे. कुठल्याही प्रकारचं केमिकल वगैरे यूज नाही करत आणि स्वच्छता वगैरे व्यवस्थित आहे इथे. अ, रामाच्या पिंपळजवळ अ, निफाड अ, रस्त्यावरतीच आहे.
News bureau report, Nashik.